नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? चला आज आपण बनवूयात दुधी भोपळा म्हणजेच आपल्या लौकीपासनं असा एक नाश्ता मोठेच काय लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील. आता भोपळ्याची भाजी म्हटलं की लहान मुलंच काय मोठेसुद्धा नाक मुरडतात. तर या पद्धतीने जर तुम्ही हा नाश्ता बनवला ना तर त्यांना कळणारसुद्धा नाही की तुम्ही याच्यामध्ये भोपळा घातलाय तो म्हणून, आणि ते आवडीनं खातील. अगदी नाममात्र तेल घालून हा नाश्ता तयार होतो. विशेष म्हणजे हा नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर इथे बघा, जी अगदी अद्रक किसायची किसणी असते ना त्यानेच आपण हे किसून घेणार आहे, जेणेकरून अगदी बारीक होईल आणि मुलांना हे दिसणार सुद्धा नाहीत. थोडे जरी मोठं किसणीने किसलं किंवा तुम्ही बारीक कट केलं तर ते मुलांना लक्षात येतं आणि ते मग खायला नानगुणं करतात. तर आज तुम्ही अशा पद्धतीने किसून घ्या बारीक, म्हणजे ते दिसणारही नाही आणि त्याचे सगळे गुणधर्म मुलांना किंवा घरच्यांना मिळतीलच. इथे बघा, आपण घेतलेला आहे रवा. तर हा रवा माझ्याकडे जाड आहे त्यामुळे मी याला मिक्सरला फिरून घेणार. आता तुमच्याकडे जर बारीक रवा असेल ना तर ही प्रोसेस तुम्हाला करायची गरज नाही, पण हा इथे जाड रवा असल्यामुळे मी याला छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरून घेते,
म्हणजे आपल्या नाश्त्याचं टेक्स्चर चांगलं येईल. तर बघू शकता दोन बॅचमध्ये मला हा दळावा लागला. आता तुम्ही किती प्रमाणात नाश्ता बनवतोय त्यानुसार हा रवा घ्यावा. मी वाटीने दोन ते अडीच वाट्या घेतलेल्या आहे बघा, आणि अर्धा कद्दू घेतला म्हणजेच आपली लौकी घेतली होती. तर आता आपण याच्यामध्ये घालतोय एक वाटी छान फ्रेश दही. दही जास्त आंबट नसावं. आणि एक चमचा भरून अद्रक, हिरवी मिरची, लसूण असं आपण पेस्ट बनवून घेतली होती ती सुद्धा घातली. किसलेला कद्दू घालूया त्याच्यामध्ये. याचप्रमाणे तुम्ही लाल भोपळ्यापासून सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. आता आपण पांढऱ्या दुधी भोपळ्याचा बनवत आहे. आता दुधी भोपळ्यापासून तुम्ही हलवा बनवला असेल, त्याच्या वड्यासुद्धा बनवल्या असतील. मी सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत बघा. आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच भेट द्या, तुम्हाला सर्वच रेसिपीज पाहायला मिळतील. आज आपण असा नाश्ता बनवूयात म्हणजे मुलं तर खुशच होतील आणि तुम्हालाही टेन्शन राहणार नाही की मुलं भाज्या खात नाही आहेत. कारण प्रत्येक भाजीमध्ये आपलं एक गुणधर्म असतं, स्वतःच्या त्याच्यात व्हिटॅमिन्स असतात. प्रत्येक भाजी मुलांनी खायलाच हवी, पण ते नाहीत खात, नाही आवडत. तर अशा वेळेस या पद्धतीने जर तुम्ही बनवलं ना तर त्यांच्या लक्षातही येत नाही आणि ते आवडीनं खातात. आता आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये पाणी घालतोय बघा. रवा आहे त्यामुळे ते पाणी छान असं ऑब्झर्व करेल म्हणून थोडं थोडं पाणी घालून याचं सेलसर असं बॅटर बनवा. बॅटरची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवतेच, एकदम पाणी घालू नका.
लागलं तसं आपण पाणी वाढवू शकतो. पाहू शकता छान असं आता आपण हे थोडंसं असं फेटून घेतलं म्हणजे सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजेत. आता इथे दुधी भोपळ्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही वाढवू शकता. अख्खा घेतला तरी चालेल बघा, बारीक किसणीने किसून घ्या, म्हणजे जास्त प्रमाणात घातला तरी चालेल. चव अप्रतिम येते आणि खाणाऱ्याच्या लक्षातही येत नाही की याच्यामध्ये काय घातलेलं आहे ते. आता आपण याला पाच ते दहा मिनिटासाठी साईडला ठेवलं होतं बघा. वेळ असेल तर दहा मिनिटं ठेवा, नसेल तर पाच मिनिटं ठेवलं तरी चालेल, पण कमीत कमी पाच मिनिटं तरी याला आपल्याला साईडला म्हणजेच रेस्टवरती ठेवावं लागेल, कारण याच्यामध्ये रवा घातलेला आहे आणि रवाला फुलायला थोडासा वेळ लागतो. आता आपण याच्यामध्ये घातलेत पांढरे तीळ, अंदाजेच घाला बघा, मी ते चार ते पाच चमचे अंदाजे घातले असतील, चवीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरं घातलंय, मीठ घालतोय बघा चवीनुसार, पांढरे तीळ, ओवा सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता आणि हे दोन्ही स्किप सुद्धा करू शकता. जसं तुमच्याकडे पांढरे तीळ नसतील तर तुम्ही स्किप करा, ओवा असेल तर घाला, नसेल तर राहू द्या, पण घातल्यास ना चव छान येते बघा. थोडीशी लाल तिखट आणि थोडीशी हळद सुद्धा घातलेली आहे. हिरवी मिरचीची पेस्ट आपण याच्यामध्ये घातली, त्यामुळे लाल तिखट बेतानेच घालावं. मुलं जर जास्तच लहान असतील तर तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. नुसतं हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये बनवलं तरीही चालेल बघा. आणि थोडंसं जर झणझणीत आवडत असेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. बघू शकता थोडंसं पाणी घातलं आपण आणि याला मिक्स करून घेतलं. आता अगदी इन्स्टंट बनवतोय तर नाश्त्याला छान अशी जाडी आली पाहिजे, छान तो फुलला पाहिजे, यासाठी आपण याच्यामध्ये घालतोय सोडा किंवा इनो. इनो घालण्याच्या आधी मी याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातली बघा, घालायची राहून गेली होती. कोथिंबीर भरपूर प्रमाणात घाला, छान लागते. आता इथे जर तुम्हाला पालक घालायचा असेल ना तर बारीक चिरून पालकसुद्धा घालू शकता. कांद्याची पात घालायची असेल तर ती सुद्धा घालू शकता. मेथी घालायची असेल तर ती सुद्धा घालू शकता. पण मेथी जास्तच बारीक चिरू नका, जास्तच बारीक चिरली की ती कडवटपणा देते बघा. आता नाश्ता फुलावा म्हणून एक सॅचे इनो घातलाय. इनो नसल्यास बेकिंग सोडा घालावा. थोडंसं पाणी घातलं होतं आणि इनो घातला बघा, छान असं फुलतं ते बॅटर, असं मस्त असं फुललं की आता लगेच आपल्याला याचा नाश्ता बनायला घ्यायचा आहे. याच्यामध्ये इनो घालून हे ठेवायचं नाही, लगेच बनवायला घेऊयात. आता आपण याचे आप्पे बनवूयात, जेणेकरून काय होते, आप्पे पॅनमध्ये कुठल्याही प्रकारचा नाश्ता जेव्हा आपण बनवतो ना तो झटपट बनतो बघा, त्याला वेळ लागत नाही आणि तेलही अगदी कमी लागतं.
आता तुम्हाला जर वाटलं आप्पे नाही बनवायचे तर तुम्ही याचे छोटे छोटे पॅनकेक बनवा किंवा मग इडली पात्रामध्ये सुद्धा तुम्ही असं स्टीम करून घेऊ शकता. पण मुलांना जास्तच हेल्दी आवडत नाही, म्हणजे जास्त जर तुम्ही स्टीम केलं तर मग तुम्हाला थोडंसं ना ते फ्राय करावं लागेल, तर मुलं आवडीनं खातील. पण या प्रमाणात जर बनवलं ना तर हे छान असं खरपूस भाजल्या जातं बघा आप्पे पॅनमध्ये, त्यामुळे खायला आणखीनच रुचकर लागतं. एक बाजू छान अशी भाजल्या गेली की पलटून घ्यायचा. रंग बघा काय सुरेख आलेला आहे, मस्तच. चला सर्वच आप्पे पलटून घेऊयात. अगदी कमी तेलामध्ये नाश्ता बनवून तयार होतो आणि झटपट होतो बघा, जास्त वेळ लागत नाही. उठल्या उठल्या तुम्ही सारण तयार करून ठेवा, म्हणजे तुमचं काम होईपर्यंत रेस्ट होईल आणि पटकापट असे नाश्ता बनवा आणि मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आता तुम्ही याच्यासोबत टोमॅटो केचप किंवा मग आपली हिरवी चटणी. टोमॅटो केचप एवढा हेल्थसाठी चांगला नसतो, नाश्ता हेल्दी बनवला आहे आणि त्याच्यासोबत काय केचप देणार, टोमॅटो सॉस देणार, कारण कुठलाही सॉस आरोग्यासाठी चांगला नसतो. मी नेहमीच सांगते, अगदी कमी प्रमाणात खावा पण जास्त त्याचा अतिरेक करू नये. म्हणून आज आपण याच्यासोबत हिरवी मिरचीचा ठेचा किंवा चटणी किंवा पुदिन्याची चटणी काही म्हणू शकता तुम्ही याला. पुदिन्याची चटणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एकदा बनवून सहा महिने कशी स्टोअर करावी हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहिलेलं आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा आणि एकदा ती चटणी बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशा कुठल्याही नाश्त्यासोबत सर्व करायला कामात येईल. नाश्ता मी तुम्हाला तोडून दाखवलाच, आतमध्ये किती छान जाडी आली ते सुद्धा आपण बघितलं. वरतून खरपूस, आतमध्ये सॉफ्ट असा चविष्ट आणि पौष्टिक नाश्ता बनवून तयार आहे, जो तुम्ही ऐनवेळी सुद्धा बनवू शकता. घरी अचानक पाहुणे आले त्यावेळेस असो किंवा सकाळचा नाश्ता असो किंवा छोटं मोठं चहासोबत काहीतरी snacks खावं असं वाटत असेल आणि हेल्दी असावं अशी जर तुमची इच्छा असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. नक्कीच ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. आणि हो, स्वातीज रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.